Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मालेगावमधून एक मोठी सामाजिक बातमी समोर येत आहे. मालेगाव येथील आशाताई रमेश तायडे यांना महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न पुरस्कार प्रदान झालेला आहे. आशाताई तायडे यांच्या सामाजिक कार्याची पुणे येथील एडी फाउंडेशनने दखल घेऊन त्यांना पुणे येथे एडी फाउंडेशनच्या वतीने महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न पुरस्कार प्रदान केलेला आहे. आशाताई तायडे ह्या गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. त्यांनी महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून संपूर्ण मालेगाव तालुका असेल किंवा इतरही ठिकाणी त्यांनी विविध प्रशिक्षणाच्या माध्यमातून महिलांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचं कार्य केलेलं आहे. याच कार्याची त्यांच्या दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र नारी शक्ती समाजरत्न पुरस्कार प्रदान झाला आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्यामुळे त्यांचे जिल्ह्यात सर्वत्र अभिनंदन होत आहे. Samatashahi news, Malegaon.